हिची जरा इन्फॉर्मेशन सांगा की क कधी स्थापन केली आणि हे काय आहे. आणि मागे पंचमुखी नाग. नमस्कार मित्रांनो, स्वागत असा तुमचा नवीन व्लॉगमध्ये. मी आता असं आहे मंदार शेट्टीच्या घरी आमरडला. काल रात्री इलेलो. तर आजचो आमचो असो प्लॅन आहे ना की हैसर वीस किलोमीटरच्या एरियात भारतातला सगळ्यात मोठा वायव्यमुखी स्फटिक शिवलिंग असा. थंयसर आमचो फिराक जावचो प्लॅन असा. आज रविवार असा, सगळे फ्री असत. कोण कोण असत आमच्या बरोबर ते दाखयतोय. मंदार भाई शेट्ये, वहिनी पण येतात आमच्या बरोबर आणि मालवणचे don Bunty Kambli is here. त्याच्याच सोबत लकी दादा येऊचो हा. सर शिरा पडली. तर आम्ही हैसून आता निघतो, त्या बाजून कोण येतात ते बघूया. हैसून आतमध्ये आहे का खूप? तर मित्रांनो पोहोचलेलो असो. ही गेट असा साई रेसिडेन्सीवरून आतमध्ये जायचा. किती लांब असा तर माहित नाही अजून, बघूया. तर मित्रांनो जी गेट दाखवले ना थंयसून दोन मिनिटाच्या अंतरावरच असा आतमध्ये इलेलो असा आतमध्ये. आता बघूया, जाऊया, काय बघू जाऊत आता. आणि भाईंका गर्दी झालेली फोटो काढूक म्हणजे जाशीत थंय हवा काय रे बाईची हवा. आता आम्ही आतमध्ये जातलो, बघूया कसा काय असा आता. हे बघा, वा क्या बात आहे. बाजूक झाडं वगैरे असत. शिवलिंग असा स्फटिक शिवलिंग म्हणजे अं, पारदर्शक आणि मागे पंचमुखी नाग. मस्त. नंदी बघा, नंदी, होय नंदी हा. हिची जरा इन्फॉर्मेशन सांगा की क कधी स्थापन केली आणि हे काय आहे.
तर अ, मी तुमचं स्वागत करतो रुद्रनाथ फाउंडेशनमध्ये.
अच्छा.
Foundation completely free of cost क्रियाचे batches घेतात.
हम्म.
ठीक आहे, हा आमचा उद्देश आहे. आम्ही शिव साधक आणि शक्ती उपासक असं म्हणून स्वतःला इंट्रोड्यूस करू.
हम्म.
तर पाठच्या आठवड्यात आपण इथे निर्वाणा शिवलिंग याची स्थापना केली. हा जर तुम्ही बघाल, one hundred percent natural quartz म्हणजे स्फटिक ह्याच्याने बनलेला शिवलिंग आहे.
हम्म. हम्म.
हा आम्ही हिमालयामध्ये जाऊन शोधला. ह्याचा जो ॲक्च्युअल दगड होता तो more than two hundred kilos वगैरेचा वेट होता.
हम्म.
आम्ही त्याला राजस्थानमध्ये डायमंड कटर्सकडे वगैरे देऊन ह्या शेपमध्ये त्याची स्थापना केली.
हम्म.
जर तुम्ही शिव साधनेबाबतीत बोलाल तर स्फटिकचा शिवलिंग हा सर्वात जास्त उत्तम दर्जेचा शिवलिंग मानला जातो शास्त्रांमध्ये.
आणि जशी याची कॉन्सिक्रेशन झाली, दहा दिवसाचा अख्खा प्रोसेस होता. मुंबईवरनं, अख्ख्या देशामधनं वेगवेगळ्या ठिकाणांनी लोक आलेले. त्यांनी दिवसांदिवस यज्ञ केले, महामृत्युंजयचं, भैरवाचं, शक्तीचं आवाहन झालेलं.
हम्म. हम्म.
तेव्हा एक अख्खी रात्र लोक बसून रुद्रसुक्तम ह्याचा गा पाठ पण करत होते. अशाने कम्प्लिटली ह्याचं कॉन्सिक्रेशन झालं. तर तुम्ही लिंगा सोडून या योनीकडे बघाल तर ही जी योनी आहे ती नॉर्थ वेस्ट डिरेक्शनला फेसिंग आहे, म्हणजे वायव्य दिशेला तोंड करून आहे.
हम्म. हम्म. वायव्य. बरोबर.
तर जर तुम्ही अख्ख्या भारतात बघाल तर एवढा मोठा शे साईजचा शिवलिंग जो नॉर्थ वेस्ट फेसिंग आहे आणि जो स्फटिकाचा आहे, हा तुम्हाला फक्त इथे मालवणात आहे, म्हणजे सिंधुदुर्गातच भेटेल.
त्याचं कारण सांगू शकता तुम्ही, वायव्य फेसिंग का केली?
तर वायव्य म्हणजे जर तुम्ही कॉन्सिक्रेशन आणि त्या एनर्जी बाबतीत बोलाल तर खूप स्ट्रॉंग फोर्स कन्सिडर केला जातो.
हं.
मेजॉरिटी लोक नॉर्थ जिथे केदारनाथ आहे त्या फेसिंग बनवतात.
बरोबर. येस.
खूप कमी लोक ह्याच्यात हात घालण्याची कोशिश करतात. बट आम्हाला ते रूप ही एक लोकांच्या दर्शनासाठी त्यांना अवेलेबल करून द्यायचं होतं. त्याच्यामुळे आम्ही फक्त मेजर रिझन तर एनर्जीज आहे, the way त्यांचं फंक्शनिंग होतं ते शास्त्रांमध्ये.
म्हणजे वायव्य फेसिंग इंडियात अजून कुठे नाही आहे का?
वायर फेसिंग आहे, बट एवढा मोठा
Connect charge.
नाही आहे.
साईजचा स्फटिक शिवलिंग हा नाही आहे.
स्फटिक शिवलिंग नाही आहे, बरोबर.
म्हणजे स्फटिक इन जनरल स्फटिक शिवलिंगमध्ये पण जर तुम्ही बघाल तर हा इंडियामध्ये वन ऑफ the most बिगेस्टच consider केला जाईल.
अच्छा.
मी बोललो जसा आहे तसा ठेवा, फक्त मला त्याचा म्हणजे मेन.
नाही, तो आतमध्ये फिंगरप्रिंट आहे, तेच त्याचं हे व्हॅलिडेशन आहे.
हो हो ते आतमध्ये तेच आहे आणि आतमध्ये त्याच्यात वॉटर कॉन्टेंट पण असतात.
हां हां बरोबर.
म्हणजे त्याचं एज जर तुम्ही काढलं डेटिंग करून तर ते दहा करोड वर्षाच्या पूर्वीच आहे.
हां हां. तुला एवढं जुनो स्टोन असता तो.
हे माणूस माणूस पण पृथ्वीवर चालत नसेल तेव्हा तो असणार, आपल्या आधी आलेला आहे तो.
हां बरोबर. हेच एनर्जी असतात हातात जे घालतात ना, सफायर वगैरे, ब्लू सफायर, येलो सफायर.
पण मुळात काय माहिती आहे का, तेवढे संस्कार हिमालयाचे हे सगळं जे आहे तो जिओलॉजिकल प्रेशर आणि म्हणून स्फटिक हा सर्वसिद्ध मानला जातो ना असा तो.
हां हां हां. बरोबर बरोबर.
तो नंतर पारद शिवलिंग आणि आपण नर्मदेश्वर, म्हणजे नर्मदेत जे काय कणकण जे मिळतात ते सगळेच आपले महादेव आहेत असं बोलतात.
हां हां हां.
मग नर्मदेश्वर आपण घरात मुळात ठेवतो.
बरोबर. हम्म.
आता हा वायव्य असल्यामुळे आपण हे जे आहे त्रिका सिद्धांतानी पूर्ण त्याचं काय प्राणप्रतिष्ठा झाली आहे.
हम्म. हम्म.
तर आधी पूर्ण आपली मा भगवती कालीची पूजा होते योनी स्वरूपात.
हम्म.
मग त्याच्यावर आम्ही हजारो श्रीसुक्त कुंकुमार्चन झालेलं आहे.
हम्म.
मग मदानी होतं, मग असे काही मग मग आपली गुप्त चक्र साधना असते.
हम्म. हम्म.
मग आम्ही च चक्र साधना करतो. मग त्यात आपण जे योग परंपरेत आपण सात सप्तचक्र बोलतो त्याची जागृती असते.
हम्म. हम्म.
मग तो बारा दिवस कंटिन्यू चालला आणि लोकांनी लाख एक एक लाख मंत्राचा संकल्प घेतलेला आव्हानासाठी.
अच्छा. हम्म.
ते मग चोवीस तास रुद्र चाललं अखंड हे सगळं.
हम्म. अरे वा.
आणि याच्यात एज ग्रुप पूर्ण सतरा वर्षापासून ते ऐंशी वर्षापर्यंत सगळे होते.
हां.
हे महत्वाचं होतं. पण ॲक्च्युली सगळ्यांनी मिळून केलेलं एक मोठं हे होतं सगळ्या साधकांनी.
हम्म.
तर खूप प्रोसेस पण खूप इंटरेस्टिंग, मजेदार होती आणि खूप रिस्क टेकिंग पण होती, जेव्हा तुम्ही एवढ्या वेळ तुम्ही प्राणायाम पण करतात आणि हे करतात सगळं असं.
बरं. पण मला तुम्ही सांगू शकता, आता मला जेवढं नॉलेज आहे तेवढं सांगतो मी, की आता हे नवीनच बघलोय, म्हणजे शिवलिंगला कसं गाभारा असतो, बरोबर ना?
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
तिकडे तुम्ही चांट केल्यान की ते साऊंड वेव्ह देऊन डोक्याला आपटतात, मेडिटेशन टाईप आहे.
हां, हां, हां. बरोबर.
मग हा आता ओपन आहे, मग त्याचं काय हे आहे की
हां. तो वायव्य फेसिंगला, वायव्य ही हवेची, वायूची दिशा असते.
दिशा आहे, बरोबर. हो.
मुळात तो हा जो स्पेसिफिकली आपण जो प्राणप्रतिष्ठा केलेली आहे तो निर्वाण लिंग म्हणून केला आहे.
हां. हां.
म्हणजे जो माणूस इकडे परममुक्तीसाठी येतो, ती वैचारिक मुक्ती असून दे, ज्या तुमच्या आजारापासून मनापासून असून दे, तुमच्या भुरसटलेल्या विचारापासून असून दे, स्थूलतेपासून असून दे, काय परममुक्ती असून दे, म्हणून तो स्वतः मुक्त आहे.
अच्छा. हां. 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 हम्म. अच्छा. हां.
आणि भगवती काली ही मुक्तकेशी बोलली जाते, सगळ्या मुक्तीदायिनी तीच आहे.
हां.
म्हणून तुम्हाला सगळ्यात सगळ्या गोष्टीपासून तुम्हाला जे शिवतत्वापर्यंत पोहोचण्यासाठी, जे मुक्त होण्यासाठी, म्हणून तो असं असतो.
हां.
आणि ह्याचं जसं आपण बोलतो काय भोले बाबा दिगंबर आहेत आणि मग आपण दिगंबर आहे.
हम्म. हम्म.
दिगंबर म्हणजे काय, जितका वस्त्र अंबर आहे, म्हणजे त्याचं जिचं वस्त्र जे आहे ते आभाळ आहे, म्हणून ती दिगंबर.
हम्म.
दिगंबर म्हणजे नागडा नाही, ती एवढं विराट आहे की त्याला कुठचं वस्त्र हे करू शकत नाही, झाकू शकत नाही, त्याला पकडू शकत नाही.
हां. समज एंड नाही. अच्छा.
मग त्या संकल्पने त्याची पूर्ण प्राणप्रतिष्ठा असते.
हां.
समजलं?
हां.
एक वैदिक प्राणप्रतिष्ठा असते, आपण नॉर्मल जी देवळात आपण बघतो ती.
हां.
दुसरी अशी जी योगिक असते, जी सिद्ध मार्गाने होते, ती ही पूर्ण त्रिका तंत्राने पूर्ण ती होते.
हां. अच्छा.
तशी त्रिकातंत्र म्हणजे काश्मीरी शैव मार्ग जो आहे त्याला आपण बोलतो, जो आपण बोलतो दार्शनिक शैव मार्ग.
हम्म. हम्म.
तुम्ही बोललात का माहिती आहे का, माझ्या इकडनं काहीतरी विमान आलं, मला वरतून आकाशातून इंद्राच्या अप्सरांनी फुलं वुलं टाकली, तर आम्ही मानणारे लोक नाही ते.
हां, हां.
आम्ही दार्शनिक, आम्ही प्रश्न विचारणारे. कारण आमचा मूलभूत हे जो आहे, काय बोलतो, आधार जो आहे पूर्ण अध्यात्माचा, तो म्हणजे प्रश्न विचारणं, त्याला प्रतिभिज्ञावाद बोलतो.
हां. हां. बरोबर. Yes, yes.
Without questioning you can't start your spirituality.
हम्म. मला पण मला पण खूप क्वेश्चन असतात मनात, मी आणि फ्रँकली विचारतो.
बाप दाखव श्राद्ध घाल, मालवण्यांच्या भाषेत.
हां, हां, हां.
हा. <laughs> तर तुम्ही सांगितलं का हे असं होणार तसं होणार, हे ते ते उतारे उतारे. आता मुळात बोलला नाही तुम्ही काल आलेलं, माझ्यावर काय तंत्र झालेलं आहे, मग तुम्ही काय उपाय सांगा, काय सांगू शकता मी तुम्हाला. पार्वतीने महादेवाला एकशे बारा प्रश्न विचारले भै विज्ञान भैरव तंत्रात, आणि महादेवाने दिले त्याला एकशे बारा योगाचे प्रकार सांगितले, ध्यानाचे प्रकार सांगितले.
हां. हम्म. हम्म. अच्छा.
मुळात त्या पूर्ण स्टोरीचा वगैरे या सगळ्या जो आहे त्याचा मूळ ते काय, तुम्ही सगळे उत्तर तुमच्याकडेच आहेत, पण त्याच्यासाठी तुम्हालाच कष्ट करायचे आहेत.
हम्म. हम्म. बरोबर.
कोणी तुम्हाला येऊन हे काय येणार नाही का, अंगारला ना कोण अंगारला नाही.
नाही, ट्रू ट्रू ट्रू.
सो हा तरी परंपरा जी आहे ना ती आपण बोलतो दार्शनिक शैव मार्ग पण ह्याला आपण बोलतो, आपण दार्शनिक आहोत त्याच्या गोष्टीवर.
मानतो मी ते. हो. हम्म.
तर मुळात आपलं मेन काय आहे उद्देश, काय तुम्ही कुठच्याही गोष्टी तुम्ही ध्यान अवस्थेत झालं पाहिजे. तुम्ही नाचता नाचता तुम्ही ध्यान अवस्थेत पाहिजे, तुम्ही गाता गाता तुम्ही ध्यान अवस्थेत पाहिजे, खाता खाता पाहिजे, जे काय करता चोवीस तास जर तुम्ही ती स्थिरता तुमच्यात आहे तरच तुम्ही सगळं काही मजा करू शकतात.
बरोबर. हम्म.
तर हे महाशक्ती स्तंभ आहे.
हे काय आहे? हम्म.
महाकालीचं लिंग स्वरूप आपण इकडे पूजतो. तर हे खाली योनी यंत्र आहे आणि तो महाबिंदू जो आहे ते कालीचं स्वरूप आहे आणि वरती तुम्हाला पारद मिळणार. तर हे तीन त्रिकोण जे आहेत ते आपण दक्षिण काली, कामकला काली, नंतर आद्याकाली, गुह्यकाली आणि कालसंकर्षणी काली आपण असं पूजतो तिला. ते निराकार स्वरूपात आपण तिला पूजतो. तर त्रिपुरारी पौर्णिमेला हिचा खूप मोठा महाउत्सव असतो.
हम्म.
तर इकडे सगळी आपली शक्ती उपासना, देवीची साधना वगैरे. तर आम्ही हे आईचं स्थान असं बोलतो जागृत. आणि तिकडे तिला पूर्ण सगळे तिचे आईसारखे सगळे लाड जे आहेत ते ते पुरवले जातात. तिला शृंगार होतो. दर मंगळवारी शृंगार असतो. आज अमावस्या, मग आज तिला परत संध्याकाळी शृंगार होणार, आज यज्ञ असणार तिचं. तर इकडे जेवढे मंत्र उपासना आहेत, दशमहाविद्या उपासना जे आहेत आपल्या या योग मार्गातले आहेत, त्या योग मार्गाने आपण इकडे सगळ्या त्या ध्यान मार्गाने आपण सगळ्या ते उपासना करतो. तर वरती तुम्ही जे बघता ते सॉलिफाईड सॉलिडिफाईड मर्क्युरी आहे, पारद आहे तो तो आणि तो खूप खूप मोठा आहे तो.
अच्छा. हां.
तर तसं ते पूर्ण तिची प्राणप्रतिष्ठा पण जी आहे ती गुरु आदेशाने आणि आपल्या गुरुपरंपरेने जसं केली पाहिजे तशी आपण ती केलेली आहे. आणि हे तुम्ही जे बघतायत ना हे स्थान जी आपण अदिती उतानपदा नाही तर आपण लज्जा गौरी पण बोलतो.
त्याच्याबद्दल थोडं काय? लज्जा गौरी.
लज्जा गौरी, अदिती उतानपदा. हे तुम्ही शाक्त संप्रदायात देवीचं पहिलं चिन्ह जे आहे, जे आपण बोलतो जेव्हा त्या स्त्री तत्वाला जेव्हा ती कुठची स्त्री येते, मेन्सेसला येते, मेन्स्ट्रेशनला येते, तर ते चिन्ह जे आहे ते लज्जा गौरी.
हम्म.
तर देवी प्री हिस्टॉरिकली जेव्हा आपण एक फेमिनाईन फोर्स जेव्हा आपण बोलतो ना, जेव्हा चित्रण केलं गेलं ते पूर्वीचं चित्र जे असं ओम आपण काढतो, तर देवीला दाखवण्यासाठी आपण लज्जा गौरी जे म्हणजे कामाख्याचं स्वरूप जे आहे आपण ते मानतो. आणि ती सगळे तत्व जे आहेत ते त्याच आदिशक्ती पराशक्तीकडनं आले, म्हणून ते खाली पाच त्याचे डॉट्स असतात, म्हणजे सगळे पंचतत्व जे आहेत ते त्यातून आले. तर हीच पा पार्वती आदी पराशक्ती म्हणून आपण हा चिन्ह आहे, जे स्थान आहे. आणि हे भगवतीचं लिंग आहे ते, आणि हा यंत्र आहे खाली त्रिकोणी यंत्र आहे.
ओके.
आपण जो वसुकी बोलतो ना, महादेवाच्या गळ्यात असतो, आता हा वसुकी नाग आहे.
हम्म.
आणि हा इकडचा आपण रक्षक बोलतो, क्षेत्ररक्षक असतो.
हम्म.
आणि हा महादेवाचा स्थान आहे. आपण मुळात कुंडलिनी साधक आहोत, तर नागदेवताची पूजा करणं हे आपलं एक परंपरेचा भाग आहे. तर आपली कुंडलिनी उपासना जी असते, इडापिडा सुषुम्ना जेव्हा आपण पूर्ण ती बॅलन्स करतो आणि सप्तचक्राची साधना जी होते, त्यामुळे आपण नागदेवताची पूजा करणं ही एक आपली पारंपरिक गोष्ट आहे. आणि मुळात हे आपण कोकणात बोलायला गेलं तर मालवणी आपण सगळे ब्राह्मणाचं स्थान पण बोलतो, जो आपण महादेवाचं वासुकी म्हणून आपण पूजतो.
बरोबर.
आणि नागपंचमीला उत्सव पण असतो. आता कार्यक्रम म्हणजे महाशिवरात्री हा खूप मोठा उत्सव असतो आपल्याकडे. तर महाशिवरात्री ह्यावेळी पंधरा तारखेला आहे, पण चौदा तारखेपासून आपला कार्यक्रम सुरू होणार. तर चौदा तारखेला प्रदोष पडतो, तर त्यावेळी आपलं पार्थिव शिवलिंग पूजन होतं. प्रत्येकजण आपण तुम्ही तुम्ही जरी आलात तर आपण शेणाचं शिवलिंग बनवतो, मग त्याच्यावर आपण रुद्राभिषेक वगैरे करतो. म्हणजे आपल्या पूर्वजांकडनं काही चुकीच्या गोष्टी घडलेल्या असतील तर आपण पापमुक्त करण्यासाठी वगैरे त्या गोष्टी असतात. मग साधना असते. मग शिवरात्रीला आपण शिवरात्री ही शंकराचं आणि पार्वतीचं हे लग्न म्हणून आपण साजरा करतो. तर आपल्याकडे उपवास वगैरे व्रत वगैरे असं नाही, पूर्ण पंचपक्वान आणि पूर्ण लग्नाचा सोहळा असतो. मग रात्री गायनाचा कार्यक्रम असतो सहा वाजता. तर चांगले चांगले कलाकार येतात, गातात, शास्त्रीय गायनाचा कार्यक्रम असतो, ढोल ताशा पथक असतं. आणि रात्री अकरा वाजता म्हणजे महत्त्वाचं म्हणजे महाभस्म अभिषेक असतो. तर त्यावेळी भोलेबाबाची पूर्ण अशी भस्मानी होळी होते. आपण सगळे आपण आलात तर आपण सगळी भस्मानी आपण भस्माभिषेक पूर्ण भस्मानी रंगून जाणार. मग रात्रभर संपूर्ण रात्री आपलं ध्यान आणि ओम नमः शिवाय जप वगैरे असं असा तो कार्यक्रम पार पडतो.
तर मित्रांनो, शूट झालेला आमचा बऱ्यापैकी चांगली माहिती सांगितल्यानी.
मला तू आहे अँड नाही करायला.
इन्फॉर्मेशन घेणं इम्पॉर्टंट असता. खंयच्याय प्लेसवर गेला नुसता बघून फिरान काय उपयोग नसता. आणि माका तर इन्फॉर्मेशन घेऊक आवडता. तर आता निघतो आम्ही ना आणि ह्यो विलॉग मी हयसरच संपयतोय. असेच विलॉग तुमका बघूचे असत, ट्रॅव्हलिंग विलॉग, फनी विलॉग बघूचे असत तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हे मंदार शेट्टी.
बघूचे असतात तर कमेंट करा तुम्हाला कोणते व्लॉग आवडतात.
हां, कमेंट करा. हां, मग सांगा माका, म्हणजे तसा मी करतोय. चला तर आता ह्यो विलॉग मी हयसरच संपयतोय.
बरे रे बाबी.
बरं रे बाबी.
कळलं ना? हा.